नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत टम्म फुगलेली गाड्यावर मिळतात तशी कुरकुरीत बटाटा भजी. आणि ही भजी बनवताना आपण कुठल्याही प्रकारचा सोडा किंवा बेकिंग पावडर टाकणार नाही, त्याचबरोबर तांदळाचं पीठसुद्धा टाकणार नाही. आणि तुम्ही जर पहिल्या वेळी बनवत असाल ना तर पहिल्याच प्रयत्नात तुमची भजी परफेक्ट बनतील. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. बाहेर मंद मंद पावसाच्या सरी कोसळत आहे, हातात गरमागरम चहा आणि टेबलवरती प्लेटमध्ये गरमागरम भजी, यापेक्षा अजून जास्त काय हवं. चला तर मग बघूया ही चमचमीत आणि मस्त भजी कमीत कमी साहित्यात आणि झटपट कशी होतील ते. भजी बनवण्यासाठी मी इथे दोन बटाटे घेतले. आता सर्वात प्रथम साल काढणीने आपण ह्याची सालं काढून घेऊया. तुम्ही साल काढणीने काढा किंवा इतर सुरीने वगैरे काढली तरी चालेल. साल काढून झाली की ही बटाटी लगेच पाण्यात टाकायची. आता बटाट्यांमध्ये स्टार्च असतं, साल काढल्यामुळे बटाट्यांना लाल रंग येतो, तर तो लाल रंग आपल्या बटाट्यांना येऊ नये म्हणून बटाटे सोलून झाले की लगेच पाण्यात टाकून घ्यायची. आता ह्या बटाट्याचे आपण पातळ वेफर्स करून घेऊया. वेफर्ससारखं आपण किसून घेऊया. तर तुम्ही वेफर्स किसणीने किसा किंवा सुरीने कापा, कसेही कापा, पण बटाटे कापताना मात्र एकसारखे आले पाहिजे ह्याची काळजी घ्या. म्हणून मी सुरीने न कापता किंवा चाकूने न कापता ज्या किसणीने वेफर्स बनवणार आहेत ना त्याच किसणीने बटाटे किसून घेणार आहे, म्हणजे आपले स्लाईस एकसारखे येतील. खूप पातळ पण नाही पाहिजे वेफर्ससारखी स्लाईस आणि खूप जाडही नाही पाहिजे, थोडीशी वेफर्सपेक्षा जाड पाहिजे. आता वेफर्सचे कापून झाले की मी तुम्हाला दाखवतेच. दोन्ही बटाटे छानपैकी किसून झाले आणि हे बघा ह्याची जाडी इतपत पाहिजे, म्हणजे वेफर्सपेक्षा थोडेसे जाड हवे. हा, पुन्हा एकदा बघून घ्या, पुन्हा एकदा दाखवते. खूपच पातळ वेफरसारखे करायचे नाही आणि खूप जाडही ठेवायचे नाही. जाड ठेवले तर बटाटा कच्चा राहतो आणि आपली भजी व्यवस्थित लागणार नाही. आता हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवू आणि यातला संपूर्ण स्टार्च काढून घेऊया. माझे बटाट्याच्या चकत्या किंवा वेफर्स दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता एक चाळणी घेऊया आणि त्यात हे बटाटे पसरून ठेवूया. तुम्हाला हवं असेल ना तर एखाद्या कॉटनच्या कापडावरती तुम्ही पसरवले तरी चालेल. आता ह्या चाळणीमध्ये मी हे बटाट्याचे वेफर्स पसरून ठेवते, म्हणजे यातलं संपूर्ण पाणी शोषलं जाईल किंवा पाणी सुकून जाईल आणि भजी काढताना आपलं पीठ पातळ होणार नाही. आणि त्याचबरोबर जर ह्याला पाणी असेल ना तर भज्यांचं पीठसुद्धा ह्याला चिकटणार नाही. तर त्यासाठी पाणी सुकेपर्यंत पाच मिनटं हे कोरडे करून घेऊ. जोवर हे सुकत आहेत तोवर आपण भज्यांसाठी पीठ लावून घेऊया. त्यासाठी मी दोन वाट्या पीठ घेतलं, म्हणजे दोन बटाटे आहेत तर दोन वाट्या आपल्याला बरोबर होतील. आता यात चवीनुसार मीठ टाकूया.
आणि हो, पीठ मी चाळून घेतलेलं आहे, म्हणजे यात गाठी राहणार नाही. त्याचबरोबर एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊ. मीठ आणि मिरची तुमच्या आवडीनुसार आणि चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर फक्त पाव चमचा हळद टाकली, पाव चमचा हिंग टाकला आणि आता एक चमचा ओवा घेतला. तुम्ही ओव्याच्या ऐवजी जिरे वापरले तरी चालेल, पण ओव्याने ह्या भज्यांची चव खूप छान लागते. हातावरती असे चोळून घ्यायचे आणि नंतर टाकायचे. त्यानंतर ह्या भज्यांमध्ये मी एक चमचा चिली फ्लेक्स टाकते. त्याने भजी तळून झाली ना की चिली फ्लेक्समुळे भजी खूप सुंदर दिसतात आणि खायलाही खूप मजा येते. तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही टाकले स्किप केले तरी चालेल. त्यानंतर यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि आता थोडं थोडं पाणी करून आपण ह्याचं पीठ तयार करू. एकाच वेळी सर्व पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं, म्हणजे आपल्याला कितपत घट्ट किंवा कितपत पातळ हवं आहे ना ते कळून येईल. एकाच वेळी पाणी टाकलं आणि ते पातळ झालं तर आपल्याला पुढे भजी काढताना त्रास होईल. तर असं थोडं थोडं करून मी पाणी टाकते आणि पीठ एकत्र करते. पीठ एकत्र करतानाच ह्यात गुठळ्या वगैरे ज्या असतील ना त्यासुद्धा फोडून घेते. तर आता कितपत पातळ पीठ हवं आहे तर ह्याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असं चमच्यात घेऊन खाली ओतलं ना बॉलमध्ये तर खालच्या पिठामध्ये ते पीठ लगेच एकजीव झालं पाहिजे, इतपत पातळ हवं. यापेक्षा पातळ नको, नाहीतर ते भज्यांना म्हणजे बटाट्यांना चिकटणार नाही आणि बटाट्याची भजी आपली कडक होतील. आणि ह्यापेक्षा घट्ट झालं तर भजी फुलणार नाहीत. आता ह्या पिठाला आपण पाच मिनटं रेस्ट देऊया. पाच मिनिटानंतर यात दोन पोहे खायचे चमचे कडकडीत मी तेल गरम करून घेतलेलं आहे ते टाकून घेऊ. त्यामुळे आपल्याला सोडा वगैरे टाकण्याची गरज पडणार नाही आणि भजी आपली छान फुलतील. आणि पीठ टाकल्यानंतर एकत्र करून घेऊया. इकडे बटाट्याचे वेफर्ससुद्धा आपले छानपैकी सुकलेले आहेत. आता एक एक वेफर्स आपण पिठामध्ये डीप करू. एक्स्ट्राचं जे पीठ असेल ते काढून टाकूया. आणि गॅसवरती कढईत मी तेल तापून घेतलं होतं. कडकडीत तेल गरम केलं, त्यानंतर फ्लेम गॅसची मीडियम केली. आता यात एक एक भजी सोडून घेऊया. सुरुवातीला मी फक्त तीन ते चार भजी सोडून दाखवते तुम्हाला. आणि बघा, अगदी एखाद्या मिनिटातच ही भजी किती छानपैकी फुगली गेली. आता दोन्ही साईडने ही भजी आलटीपलटी करून छानसा रंग येईपर्यंत आणि भजी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. अगदी तीन ते चार मिनिटातच छानपैकी आपली भजी तळली जातात. आणि आपल्या भज्यांना बघा रंग किती अप्रतिम आणि सुरेख आलेला आहे. बघता क्षणी ती खावीशी वाटतात.
मला ह्याच कलरवरती ही भजी काढायची आहे. तुम्हाला जर यापेक्षा अजून जास्त कुरकुरीत किंवा लालसर भजी करायची असेल तर अजून एखादा मिनिट ठेवा आणि त्यानंतर भजी काढा. आणि भज्यांचा कलर बघा किती सुरेख आलेला आहे. आता आपण दुसरी बॅच टाकून घेऊया. तीसुद्धा अशाच पद्धतीने दोन्ही साईडने अलटीपलटी करून छानपैकी दोन ते तीन मिनिट तळून घ्यायची, म्हणजे आपला बटाटासुद्धा तळला जाईल, सॉरी शिजला जाईल. आणि हो, अशाच पद्धतीने आपण सर्व भजी तयार करून घेऊया. आणि एका वेळी कढईत बसतील ना तितकीच भजी टाकायची, खूप जास्त दाटी करायची नाही, नाहीतर भजी फुलणार नाहीत. छान पिवळसर रंगावर भजी आली की ती लगेच काढून घ्यायची. ही भजी एक ते दीड तास छानपैकी अशी कुरकुरीत राहतात. आता ही दुसरी भजीसुद्धा झालेली आहे. आता आपण सर्व भजी तयार करून घेऊया. मी सांगितलेल्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी किंवा टिप्स तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या ना तर पहिल्याच प्रयत्नात तुमची भजीसुद्धा अशीच मस्त टम्म फुगलेली आणि कुरकुरीत होतील. तेलात टाकताच बघा एक ते दोन सेकंदातच भजी छानपैकी टम्म फुगून वरती येतात. तुम्हीसुद्धा ही भजी नक्कीच करून बघा आणि पावसाळ्याचा आनंद घ्या. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. कमीत कमी साहित्यात अगदी झटपट गाड्यावर मिळतात तशी कुरकुरीत आणि चमचमीत भजी आपण घरच्या घरी तयार केलेली आहे. आता ह्या भज्यांबरोबर तुम्ही हिरवी चटणी वापरू शकता खाण्यासाठी किंवा लाल चटणी वापरू शकता, पण मी इथे हिरवी चटणी किंवा लाल चटणी न वापरता मिरच्या तळून घेणार आहे. तर त्यासाठी मी पाच ते सात मिरच्या मध्ये कट करून घेतल्या आणि ह्या गरम तेलातच अशा तळून घेऊ. एक ते दोन मिनिटातच मस्त मिरच्या तळल्या जातील. आता आपल्या मिरच्याही तळल्या गेलेल्या आहेत आणि आपली भजीसुद्धा झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते की आपली भजी कशी झाली ते. आवाजावरून तर तुम्हाला कळालंच असेल. आता ही भजी बघा फोडून दाखवली, आतमध्ये किती पोकळ झालेली आहे आणि यातला बटाटासुद्धा शिजला की नाही मी तुम्हाला लगेच दाखवते. हे बघा, अगदी दोन बोटांनी असा दाबला ना की त्याचे तुकडे होतात, म्हणजे बटाटा पण छानपैकी शिजलेला आहे. आणि वरचा पापुद्रा बघा किती पातळ झालेला आहे आणि अगदी क्रिस्पी आणि कडक झालेला आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला आवाजावरून दाखवते. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की खूपच छान पातळ पापुद्रा झाला, पण आता ह्याचा आवाजही बघा तुम्ही.
आवाजावरनं तुमच्या लक्षात आलंच असेल की किती कुरकुरीत क्रिस्पी अशी भजी तयार झाली. कलरसुद्धा अप्रतिम आला आणि खाण्यासाठी सुद्धा ती तितकीच चवदार आहे. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त आणि चटपटीत रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.